महाराष्ट्रीय बाणेदारपणाची ओतीव मूर्ती. भारतीय कीर्तीचे महाराष्ट्रीय नेते श्रीयुत लक्ष्मण बळवंत भोपटकर यांच्या 70व्या वाढदिवसानिमित्त त्यांचा जो सत्कार समारंभ व्हावयाचा होता तो त्यावेळी त्यांना राज्य शासनाने अकस्मात स्थानबद्ध केल्यामुळे होऊ शकला नाही. तथापि त्यावेळी स्थगित कराव्या लागलेल्या त्याच योजनेचे थोडेसे रूपांतर करून येत्या 7 जूनला तो समारंभ पुण्यात साजरा होणार आहे. हे कळताच मी श्री अण्णाराव भोपटकरांचे मनःपूर्वक अभिनंदन करणारे माझे पत्र टपालात आत्ताच म्हणजे 2 जून 52ला दुपारी टाकले होते. पण संध्याकाळचे टपाल फोडून पाहतो तो त्यात केसरीच्या संपादक महाशयांचे पत्र की या समारंभास्तव श्रीयुत अण्णाराव भोपटकरासंबंधीचे काही लेख येत्या केसरीत आम्ही छापणार आहोत, त्यात आपणही एक लेख धाडावा अशी इच्छा आहे. जीवनाच्या विविध क्षेत्रात इतके प्रमुखत्व पावलेल्या धर्मवीर अण्णाराव भोपटकरांच्या थोरवीस साजेल असा आणि माझ्या मनाप्रमाणे उठलेला लेख अवघ्या 1-2 दिवसात इतर व्यापांच्या ओढाताणीत लिहिणे हे माझ्यासारख्यांच्या लेखणीस झेपणे अशक्य होते. तथापि येत्या सार्वजनिक सत्काराचा जो हार श्री अण्णाराव भोपटकरांना अर्पिला जाईल त्यात फूल नाही तर फुलाची पाकळी तरी माझी म्हणून गुंफलेली असावी या उत्कट इच्छेने या 4 कृतज्ञ ओळी लिहून धाडीत आहे. सुदैवाने अण्णाराव भोपटकरांना गौरविण्यासाठी विस्तारपूर्वक लिहिण्याची तितकीशी आवश्यकताही नाही. राजकीय, आर्थिक, सांस्कृतिक, शैक्षणिक प्रभृती राष्ट्रीय जीवनाच्या विविध क्षेत्रात गेली 30-40 वर्षे अण्णाराव भोपटकरांनी इतकी ठळक लोकसेवा केली आहे की त्यांच्या त्या अनेक प्रमुख कार्यातील 5-6 कार्यांचा नुसता उल्लेख केला तरीही त्यांच्या सार्वजनिक नि वैयक्तिक थोरवीची यथार्थ जाणीव तरुण पिढीला सुद्धा झाल्यावाचून राहणार नाही. लोकमान्यांच्या पिढीपासूनच अण्णाराव राजकीय आघाडीवर झुंजू लागले. लोकमान्यांनी काढलेल्या स्वराज्य पक्षाचा भोपटकरांनी धडाडीचा प्रचार केला. लोकमान्य टिळकांनंतर दास लजपतरायांप्रमाणेच निवडणूक जिंकून मुंबई विधिमंडळात त्यांनी स्वराज्य पक्षाचे अधिकृत नेतृत्व केले. निर्बंध भंगाच्या चळवळीत त्यांनी सश्रम बंदिवास सोसला. महाराष्ट्र प्रांतिक काँग्रेसचे ते काही काळ अध्यक्ष होते. निजामाच्या विरुद्ध हिंदू महासभेने जेव्हा निशस्त्र प्रतिकाराचा लढा पुकारला तेव्हा हिंदुत्वनिष्ठांच्या पथकांचे पुढारीपण घेऊन त्यांनी झुंज दिली आणि निजामाच्या बंदीगृहातील रानटी छळांना तो लढा यशस्वी होईतो न डगमगता तोंड दिले.
हिंदू महासभेच्या अध्यक्षत्वाचा मानही त्यांना मिळालेला आहे. भोपटकरांच्या ह्या राजकीय जीवनात त्यांनी महाराष्ट्राच्या ऐतिहासिक परंपरेचा सदभिमान केव्हाही सोडलेला नाही. कोणत्याही दृढाचार्यापुढे तत्वच्युत लाळघोटेपणा केलेला नाही. भोपटकर म्हणजे महाराष्ट्रीयन बाणेदारपणाची एक ओतीव मूर्ती आहे. यास्तवच हिंदू महासभेने निजाम निशस्त्र प्रतिकाराच्या लढ्याच्या वेळी त्यांना दिलेली धर्मवीर ही पदवी त्यांना यथार्थपणे शोभत आहे. आर्थिक, शैक्षणिक नि विधायक क्षेत्रातही त्यांनी मोठे नाव कमाविले आहे. महाराष्ट्र मंडळ नि निर्बंध महाशाळा यासारख्या संस्थांच्या प्रस्थापनेस नि त्यांना आज जे चिरस्थायी स्वरूप आले आहे त्याच्या यशास भोपटकरांचे विधायक नेतृत्व नि अव्याहत श्रम हेही कारणीभूत झालेले आहेत. ते केसरी संस्थेचे विश्वस्त आहेत. कित्येक मोठमोठ्या बँकांचे नि विमा मंडळांचे ते अध्यक्ष किंवा निर्देशक म्हणजे सल्लागार होते नि कित्येकांचे ते आजही आहेत. विधिज्ञतेच्या क्षेत्रात तर एक पट्टीचे निर्बंध पंडित म्हणून त्यांचा लौकिक हिंदुस्थानभर झालेला आहे. आता 70 उलटली असतानाही त्यांची बुद्धी प्रज्ञेने विवेकमर्मज्ञ आहे. जुन्या किंवा नवीन निघणाऱ्या महाराष्ट्रीय अशा शेकडा 50 संस्थांना किंवा चळवळींना तरी अडीअडचणीच्या वेळी भोपटकरांचा अभिप्राय प्रथम विचारूया असे वाटल्या वाचून राहवत नाही. लोकांची त्यांच्या राजकीय नि व्यावसायिक मार्गदर्शनावर इतकी निष्ठा आहे. आज आमच्या महाराष्ट्रीय कुटुंबाचे अण्णाराव हे विद्यमान नि विश्वासास्पद आजोबा आहेत. ईश्वर त्यांना आमच्या कल्याणासाठी उदंड आयुरारोग्य देवो. ह्या स्वागत समारंभाच्या अध्यक्षपदी डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जींची जी निवड केली गेली तीही स्वागतार्ह आहे. भोपटकरांसारख्या निर्बंध पंडिताच्या सत्कार निधीचा विनियोग पुणे विद्यापीठात त्यांच्या नावाची एक निर्बंध शिष्यवृत्ती स्थापण्यात केला जावा ही योजना तर सर्वांशी समुचित आहे, कारण त्यात अप्रत्यक्षपणे पुणे विद्यापीठासही गौरवले जाते. तथापि ह्या शिष्यवृत्तीचे जे मूळ इंग्लिश नाव असेल त्याचे मराठी भाषांतर वृत्तपत्रातून कायदा शिष्यवृत्ती असे जे केलेले आहे ते मात्र अगदी टाकाऊ आहे. कायदा शिष्यवृत्ती किती धेडगुजरी, कर्णकटू नि भाषा दरिद्री शब्द आहे तो. समाजाचा पायाच ज्या भावावर आधारलेला असतो त्या भावाला कायदा ह्या परकीय शब्दावाचून आपल्या मराठीत आज स्वकीय शब्दच नसावा ही काय भूषणाची गोष्ट आहे.
मुसलमानी राजवटीपूर्वी कायद्या वाचून आमची साम्राज्ये चालली नव्हती का? हा कायदा शब्द आमच्या भाषेला परकीय मुसलमानी राजवटीने बळाने फासलेला कलंक आहे. यास्तव तो वापरू नये. तरी आमची सर्वांना अशी विनंती आहे की त्या शिष्यवृत्तीला निर्बंध शिष्यवृत्ती किंवा विधिशास्त्र शिष्यवृत्ती असे नाव द्यावे. कंसात मूळचे इंग्लिश नाव लिहावे. डॉक्टर रघुवीर यांनी कायद्याला विधा हाच प्रतिशब्द दिला आहे. तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री यांनी केलेल्या घटनेच्या संस्कृत अनुवादात विधी हाच शब्द योजला असून त्यांना निर्बंध शब्दही मान्य आहे. त्या दोन शब्दांपैकी कोणताही शब्द योजावा.